तर या संदर्भात बोलण्यासाठी संजय शिरसाट आपल्याशी फोनच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत. संजय शिरसाटजी, संजय राऊतांनी एक ट्विट केलेला आहे आणि एकनाथ शिंदेंनी मला कायदेशीर नोटीस पाठवली आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. काय आपली प्रतिक्रिया आहे?
शिंदे साहेबांनी जर नोटीस पाठवली असेल तर ते कायदेशीर प्रमाणे योग्य आहे. तुम्ही कोणावरही काहीही आरोप करणार, लोकांची दिशाभूल करणार, हजार कोटी वाटले, पंचवीस कोटी वाटले, पन्नास कोटी वाटले, हे असे जे काही बेतालपणे जे काही आरोप केले जातात त्यामुळं समोरच्यांची प्रतिमाला सुद्धा धक्का बसतो. परंतु ज्यांच्याकडे त्याला जे काय म्हणता येईल स्वतःचीच काही इमेज नसलेले लोक हे दुसऱ्यावर जेव्हा आरोप करतात त्या टायमाला त्यांना कायदेशीर नोटीस पाठवणं गरजेचं होतं. त्यांनी आता ते प्रूव्ह केलं पाहिजे, त्यांनी ते दाखवलं पाहिजे. नसता मग जसं निवडणूक आयोगावर त्यांनी दोन हजार कोटीचा आरोप केला होता, त्या निवडणूक आयोगाने, मुख्य निवडणूक आयोगाने त्यांच्यावर नोटीस पाठवली नाही, तो भाग वेगळा. परंतु आता जी जर शिंदे साहेबांची नोटीस पाठवली त्याचे त्यांना उत्तर हे द्यावं लागेल, नसता त्यांच्यावर जी कारवाई होईल ती मला वाटतं हे महाराष्ट्राला सुद्धा इतर राजकीय पक्षाचे कोणीही असेल, ते आमच्या पक्षाचा असो का तुमच्या इतर पक्षाचा असो, त्यांनी असे बिनबुडाचे आरोप करणं हे प्रकार बंद होतील. निवडणूक लढताना तुम्ही निवडणुकीच्या दृष्टिकोनातून एकमेकावर भ्रष्टाचाराचे जे काही आरोप करताय तर त्याचे काहीतरी पुरावे देणं हे तुम्हाला आता बंधनकारक राहणार आहे.
अगदी, पण शिरसाटजी त्यांनी ट्विटच्या माध्यमातून पन्नास खोके एकदम ओके असं सुद्धा म्हटलेलं आहे आणि त्याचबरोबर उलटा चोर कोतवाल को डाटे असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्या संदर्भात काय प्रतिक्रिया द्याल?
या याच्या संदर्भामध्ये आता तुम्हाला कळेल ना, उलटा चोर कोतवाल को डाटे हे मन तुम्हाला लागू होते का नाही होते यात ठरलं जाईल. तुम्हाला तुम्हाला बोलायला काही जात नाही, परंतु पैसे खाणारे तुम्ही लोक दुसऱ्यांवर जेव्हा आरोप करता त्या टायमाला जनता ही पाहते सर्व.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. तर आपण पाहतोय संजय राऊतांनी ट्विट केलेला आहे आणि यामध्ये त्यांनी मुख्यमंत्र्यांवर सुद्धा निशाणा साधलेला आहे आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदेंनी मला कायदेशीर नोटीस पाठवली आहे अशी सुद्धा माहिती त्यांनी दिलेली आहे.